लक्ष्मीच्यापावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता कला खूप विचित्र प्रकार करत असते. कला आता खूप विचित्र वागत असते. आता अद्वैतने कलाच्या या वेडेपणामुळे कलाला डॉक्टरांना दाखवल्यावरती डॉक्टरांनी खूप मोठ्या महाभयानक सत्याचा उलगडा केलेला असतो. आणि आता हे सर्व कारस्थान नैना आणि राहुल या दोघांनीच केलेलं असतं. आणि अद्वैतने त्यांना कलाच्या पाण्यामध्ये एक पावडर मिक्स करताना पाहिलेलं असतं. आणि आता अद्वैत नैना आणि राहुल यांच्याबद्दल खूप मोठा निर्णय घेत नैनाला घराबाहेर हकलून लावतो, हकलणार असतो. तर आता कला वेड्यासारखं का वागणार आणि डॉक्टर कोणत्या मोठ्या सत्याचा उलगडा करणार आणि अद्वैत राहुल आणि नैना या दोघांना घराबाहेर कसं काढणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे मालिकेमध्ये कला अचानकपणे खूप वेगळं असं वागत असते आणि त्यामागचं कारण असतं ते म्हणजे राहुल नैना, कारण त्या दोघांनी कलाला अशी कोणती तरी पावडर पाण्यामध्ये मिक्स करून पाजलेली असते की कलाला तिच्या डोक्यावरती खूप मोठा परिणाम झालेला असतो आणि त्याचमुळे कला खूप वेड्यासारखं वागत असते. तर इकडे राहुल नैनाला म्हणत असतो की नैना, आता आपण ती पावडर कलाला पाजणं खूप कठीण आहे, कारण अद्वैत कलाच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. तो तिची रूम सोडून कुठेही जात नाहीये. तो चोवीस तास सतत कलाच्या पाठीमागेच असतो. तो सतत तिची काळजी घेत असतो. तेव्हा नैना म्हणते, मग राहुल आता आपण एवढा मोठा बनवलेला प्लॅन फ्लॉप झाला का? तेव्हा राहुल म्हणतो, मी आता बघतोच तो अद्वैत स्वतःच्या बायकोला कसं वाचवतो आणि कुठे कुठे लक्ष देतो. तेव्हा नैना म्हणते, म्हणजे तू नेमकं काय करणार आहेस राहुल? राहुल म्हणतो, तू फक्त बघत राहा मी काय करतो ते, तुला तेव्हा सर्व काही कळेल. तर रोहिणी इकडे सुधारण्याचं नाटक करत असते आणि ती कलाकडे येऊन म्हणत असते की कला, या ज्या गोळ्या आहेत ना त्या तू वेळेवरती खा आणि आणि तू तुझी खूप जास्त काळजी घे. तुला जर लवकर बरं व्हायचं असेल तर तुला स्वतःची काळजी घेतलीच पाहिजे. अद्वैतसुद्धा आता तुझी खूप काळजी घेत आहे. तुला माहीत आहे का कला, तू जेव्हा बेशुद्ध होतीस तेव्हा अद्वैतने तुझी खूप काळजी घेतली. तो तुझ्या बाजूलाच बसून होता. तर आता त्याच आधी अद्वैत कलाची मोठी अशी भांडणं झालेली असता असतात आणि त्याच भांडणामध्ये अद्वैत कलावरती हात उचलत असतो. त्यामुळे कलाला अद्वैतचा खूप राग आलेला असतो आणि कला तोच राग घेऊन बसलेली असते. तिथे कला रोहिणीला म्हणत असते की रोहिणी मॅम, अद्वैतने माझ्यावरती हात उचलला आहे. त्या अद्वैतने आता काहीही केलं तरी आमच्यामध्ये काहीही नॉर्मल होणार नाहीये. तुम्ही मला त्याच्याबद्दल काहीही बोलू नका. आमचा डिवोर्स झालेला नाहीये.
ज्यावेळी अद्वैतने माझ्यावरती हात उचलला तेव्हाच सर्व काही संपलं होतं. मला इथे एक क्षणही थांबायचं नव्हतं, तरीसुद्धा मी इथे राहिली आहे. तेव्हा रोहिणी म्हणते, मी संपूर्ण जग पाहिलं आहे कला, परंतु तुझ्यासारखी मुलगी मी कधीच पाहिली नाही. मी खूप त्रासही सहन केलेले आहेत. मी तुझं दुःख समजू शकते. तर इकडे अद्वैत एकटाच बसलेला असतो. अद्वैतला कलाच्या शेजारी म्हणजेच कलाच्या बेडखाली एक पावडर सापडलेली असते आणि अद्वैतने डॉक्टरांकडे ती पावडर पाठवलेली आहे. आणि आता अद्वैत डॉक्टरांकडून माहीत करून घेणार असतो की ती पावडर नेमकी कसली आहे. मग आता अद्वैतला डॉक्टरांचा कॉल आलेला असतो आणि डॉक्टर म्हणत असतात की अद्वैत चांदेकर, ही पावडर खूप धोकादायक आहे. ही पावडर दहा दारूंच्या बाटल्या प्यायल्यानंतर जेवढी नशा चढते त्यापेक्षा त्यापेक्षा जास्त नशा या पावडरमुळे चढते. ही पावडर व्यक्तीच्या शरीरामध्ये गेल्यानंतर त्या व्यक्तीचा मेंदू काम करत नाही आणि तो व्यक्ती वेड्यासारखं वागायला लागतो. आणि अद्वैत चांदेकर, आता तुम्हाला तुमच्या बायकोची खूप काळजी घ्यावी लागेल. तेव्हा अद्वैत डॉक्टरांना म्हणतो, ठीक आहे डॉक्टर, मी सर्व काही गोळ्या औषधं तुम्ही सांगितल्याप्रमाणे देतो. तिथे अद्वैत विचार करतो की कलाला या पावडरबद्दल काहीही सांगायला नको, तिची अवस्था योग्य नाहीये. त्यानंतर अद्वैत कलाकडे जातो. अद कला पाणी पित असते. तेव्हा अद्वैत म्हणतो, कला तू हे पाणी पिऊ नकोस, हे पाणी इथे ठेवून खूप वेळ झालेला आहे, मी तुझ्यासाठी फ्रेश वॉटर घेऊन येतो. तेव्हा कला म्हणते, अद्वैत हे पाणी तर चांगलं आहे ना? तेव्हा अद्वैत म्हणतो, डॉक्टरांनी तुझी खूप काळजी घ्यायला सांगितली आहे, तुझ्या जेवणावरती आणि औषधांवरती मला लक्ष ठेवायला सांगितलं आहे, म्हणूनच मी आता तुला जे काही खाण्यासाठी पिण्यासाठी देईल ते आता तूच खायचं. थांब, मी तुझ्यासाठी काहीतरी खाण्यासाठी घेऊन येतो. तर इकडे कला झोपलेली असते आणि अद्वैत कलापाशीच बसलेला असतो. अद्वैतला कलाची खूपच काळजी वाटत असते. खूप रात्र झालेली असते तरीसुद्धा अद्वैत जागाच असतो. तेव्हा अद्वैतला बाहेर कोणीतरी आहे असं जाणवतं. त्यानंतर अद्वैत बाहेर येतो. तिथे अद्वैत कलाचा कोणताही विचार न करता त्यांच्या रूमचा दरवाजा बंद करून तो व्यक्ती कोण आहे हे पाहण्यास बाहेर येतो. तो व्यक्ती म्हणजे आता राहुलच असतो. राहुल हा त्यांच्या ठरलेल्या प्लॅनप्रमाणे अद्वैतला कलापासून भटकवण्याचा प्रयत्न करत असतो. अद्वैत हा राहुलच्या पाठीमागे जात असतो. अद्वैतला समजतच नाही की हा व्यक्ती कोण आहे. तर इकडे नैना कलाकडे आलेली असते आणि नैना कलाच्या जेवणामध्ये ते औषध मिक्सच करणार असते. तेव्हा नैना स्वतःशी म्हणत असते की कला ही तुझ्या चांदे.
चांदेकरांच्या घरातील आणि तुझ्या आयुष्यातील शेवटची रात्र आहे. तू उद्याचा दिवस बघू शकणार नाही. तिथे नैनाचा हा विचार चालू असतो. इतक्यातच तिथे सोहम येतो. सोहम म्हणतो, नैना वहिनी तुम्ही आणि इथे काय करत आहात? तुम्ही कला वहिनीच्या रूमजवळ काय करताय? तुम्हाला नीट झोप येत नाहीये का? अगोदर तर कला वहिनीची तब्येत नीट नाहीये आणि तुम्ही त्यांना त्रास देताय. तुमचा यामागचा काही प्लॅन तरी नाहीये ना? तुम्ही कोणतं कारस्थान करताय का? कारण मी तुम्हाला चांगलंच ओळखतो. तुम्ही कसं आहात हे मला चांगलंच माहीत आहे. तेव्हा तिथे नैना खूप घाबरते आणि ती त त प प करायला लागते. ती कांगावा करत म्हणते की मी फक्त मोठ्या बहिणीच्या नात्याने कला कशी आहे हे पाहण्यासाठी मी आले होते. माझा आता कलाला त्रास देण्याचा कोणताही हेतू नव्हता. मला कलाची खूप काळजी वाटत होती म्हणूनच मी तिला एकदा पाहण्यासाठी आलेली आहे आणि तू तर माझ्यावरतीच डाऊट घेत आहे. तर इकडे अद्वैत त्यांच्या सिक्युरिटी गार्डला विचारतो की तुम्हाला इकडे घरातून आतमध्ये येताना कोणी दिसलं का? तेव्हा तो म्हणतो, नाही सर, घरातून कोणी आतही आलं नाही ना कोणी बाहेरही गेलेलं नाही. तेव्हा अद्वैत विचार करतो, घरात कोणी आलेलं नाहीये म्हणजे हा व्यक्ती घरातलाच कोणीतरी आहे, परंतु तो कोण आहे याचा विचार अद्वैत करत असतो. तर इकडे राहुल नैनाला विचारत असतो की काय झालं नैना, आपलं काम झालं का? तेव्हा नैना म्हणते, नाही अरे राहुल, माझं काम पूर्ण होणारच होतं. इतक्यातच तिथे सोहम टपकला. तेव्हा तिथे राहुल खूप चिडतो आणि म्हणतो, मी किती मुश्किलीने त्या अद्वैतला भरकटवलं होतं, तुला एक कामसुद्धा नीट जमत नाहीये. पण ते जाऊ दे, सोहमला तुझ्यावरती काही डाऊट तरी आलेला नाहीये ना? तेव्हा नैना म्हणते, मला तरी असं वाटतंय की सोहमला सर्व काही समजलंय वाटतं, कारण तो माझ्याकडे खूप संशयास्पद नजरेने पाहत होता. मला तो खूप प्रश्न करीत होता. तर आता अद्वैत बाहेर आहे म्हटल्यावरती नैना परत एकदा तिकडे कलाकडे जाते आणि नैना आता ते औषध कलाला देण्यासाठी ती पावडर आता पाण्यामध्ये मिक्स करत करत असते. इतक्यातच तिथे अद्वैत येतो आणि अद्वैतला समोरचं दृश्य पाहून खूप मोठा धक्काच बसतो. तिथे नैनाही कलाजवळ असते आणि ती काहीतरी करत असते आणि आता तिथे अद्वैतला समजतं की हे सर्व कांड नैनाचंच आहे आणि हे सर्व कारस्थान तिनेच केलेलं आहे. तर आता अद्वैत सर्व चांदेकरांना बोलवून खूप मोठा निर्णय घेतो आणि आता हे कारस्थान करणार करणाऱ्या नैनाला अद्वैत घराबाहेर काढतो. तर तिथे नैना आता एकटीच अडकलेली असते आणि तिने राहुलचं नाव मधी घेतलेलं नसतं. तर आता नैना राहुलचं नाव पुढे करणार का आणि कला कशी नीट होणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत.
Laxmichyapaulanni या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब.